हाय, हॅलो, नमस्कार. मी परत एकदा तुळजा फॅशनमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला सिल्क थ्रेडपासून पानाचा आकार कसा बनवायचा हे दाखवणार आहे आणि सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. जर तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटते हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. मी तुम्हाला दोन्ही प्रकारे शिकवते. एक साध्या सुईने म्हणजे साधे हात शिलाईसाठी वापरतो ती निडल्स आणि ही आरीवर्कची निडल्स, याने दोन्ही प्रकारे मी तुम्हाला शिकवत असते. आणि तुम्हाला आज मी हे पानाचा आकार कसा स्टिच करायचा हे दाखवणार आहे. कुठेही व्हिडिओ स्किप न करता पहा. इथे बघा, मी हे सिल्क थ्रेडला इथे गाठ करून घेतलेले आहे. इथे आता मी इथे खालून वरती घेणार आहे. हे बघा, मी खालून आता वरती घेते सिल्क थ्रेड आणि हा इथे मी स्टिच करणार आहे सेंटरमध्ये. आता पुढे मी छोटीशी चेन स्टिच घेणार आहे आणि नंतर मी बॅकला जाणार आहे. इथे हे बघा, इथे जाणार आहे, परत इथे चेन स्टिच घेणार आहे, परत इथे एक छोटीशी चेन स्टिच घेणार आहे, परत रिटर्न मी इथे सेंटरमध्ये येणार आहे आणि एक छोटी चेन स्टिच घेणार आहे. बघा, मी आता परत इथे बॅकला जाणार आहे. असं आपल्याला स्टेप बाय स्टेप करायचं आहे, एकदम स्लोमध्ये. हे बघा, मी असं स्टिच करत जाणार आहे. मी कशी स्टिच करते हे तुम्ही लक्ष देऊन बघा. आणि सिल्क थ्रेड खूप नाजूक आहे, त्यामुळे खूप खेचून असा घ्यायचा नाही, एकदम स्लो. जोपर्यंत आपली प्रॅक्टिस होत नाही तोपर्यंत आपल्याला एकदम स्लो स्लोच करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी कसं स्टिच करते हे तुम्ही लक्ष देऊन बघा, जेणेकरून तुम्हाला स्टिच करताना काहीच प्रॉब्लेम येणार नाही. मी ही एक साईड अशीच बनवून घेणार आहे. एक मोठी चेन स्टिच, नंतर त्याच्या नंतर मी खाली छोटी चेन स्टिच, अशा प्रकारे मी पूर्ण ह्याला बनवून घेते. तुम्ही लक्ष द्या, जेणेकरून तुम्हालाही हे जमेल. आणि दुसऱ्या पद्धतीने पण मी दाखवणार आहे. मी कशी चेन स्टिच करते हे लक्ष देऊन बघा, जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल. मी मोठी चेन स्टिच घेते, नंतर छोटी चेन स्टिच, परत मोठी घेते, परत छोटी चेन स्टिच. असं स्टेप बाय स्टेप आपल्याला पूर्ण हे एक साईड कंप्लीट करून घ्यायची आहे. हे बघा, मी एक साईड अशी कंप्लीट करून घेतलेली आहे इथे. आता याच पद्धतीने मी ही साईड अशी कंप्लीट करणार आहे. तुम्हाला दाखवते, लक्ष देऊन बघा, जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल. बघा, मी इथं खालून स्टार्ट करणार आहे वरती स्टिच करण्यासाठी. असं स्टेप बाय स्टेप एक मोठी चेन स्टिच, नंतर छोटी चेन स्टिच.
आपण पहिलं वरतून खालीच्या साईडला आलेलो आहे. आता इथून आपण आता वरच्या साईडला जाणार आहे. असं स्टेप बाय स्टेप जे आपण मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगनुसारच आपल्याला स्टिच करत जायचं आहे. मी आता हे पूर्ण याला स्टिच करून घेते. हे बघा, मी ते पूर्ण असं चेन स्टिच करून घेतलेले आहे. जे हे बघा, माझे इथे हे सिल्क थ्रेड आलेले आहे. आता मी इथे डिझाईन बनवणार आहे, म्हणजे तुम्हाला इथे मनी ॲड करून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला लीव्ज वेगवेगळ्या प्रकारे कशा बनवता येईल हे दाखवणार आहे. तुम्ही साध्या सिंपल ब्लाऊजवरती पण ही डिझाईन करू शकता. मग तुम्हाला मी दाखवते. आता इथे बघा, मी मोती ॲड करणार आहे व्हाईट कलरचे. हे बघा, हे मोती घेतलेले आहेत. मी दोन दोन मोती असे ॲड करत जाणार आहे. तुम्हीही तुमच्या आवडीप्रमाणे डिझाईन बनवू शकता, जसं तुम्हाला आवडेल तशी तुमच्या स्वतःची डिझाईन पण तुम्ही स्वतः तयार करू शकता. असं नाही आहे की जे दाखवतात तेच केलं पाहिजे, जसे तुम्हाला आवडेल तसं तुम्ही स्टिच करू शकता. जे मला डिझाईन आवडतात ते मी तुम्हाला स्टिच करून दाखवत असते. हे बघा, इथं पण मी घेतलेलं आहे. आता मी ते लॉक करून घेणार आहे. ते बघा, मी लॉक करून घेतलेलं आहे. आता साईडनेही मी मोतीच घेणार आहे, कारण का ग्रीनमध्ये व्हाईट पण छान उठून दिसतो. आणि दोन दोनच मोती इथे वरतून स्टार्ट करणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील आणि तुम्हाला aari work शिकायला भेटेल व्यवस्थित. हे बघा, मी दोनच मोती घेते आणि व्यवस्थित ॲड करत जाणार. तुम्ही इथे सिल्क थ्रेडच्या ऐवजी जरदोशी थ्रेड वापरू शकता किंवा आपला साधा शिलाई मशीनचा धागा पण वापरू शकता. मी तर आता हे बघा, आपलं किती सुंदर असं बनवून हे लीव्ज तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या साडीवरती कॉन्ट्रास्टमध्ये पण बनवू शकता आणि असा वर्क पण करू शकता. आणि आता हे तुम्हाला मी हे स्टिचने दाखवलेलं आहे. आता आणखीन एक लीव्जचा तुम्हाला प्रकार दाखवणार आहे, ते साध्या सुईने दाखवते. मी दोन्ही प्रकारे तुम्हाला शिकवलेला आहे. जे चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि माझे पाठीमागील व्हिडिओ पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हालाही घर बसल्या सोप्या पद्धतीने aari work शिकता येईल. हे बघा, मी ते लीव्हचा छोटा आकार घेतलेला आहे. आता मी तुम्हाला साध्या सुईने कसं स्टिच करायचं हे दाखवणार आहे. तुम्हाला जर ह्या नीडल्सने नाही जमलं तर तुम्ही साध्या सुईचा वापर करूनही लीव्हचा आकार देऊ शकता आणि सिल्क थ्रेड तुम्ही व्यवस्थित स्टिच करू शकता. तुम्हाला जे जे योग्य वाटले ते तुम्ही तुम्हाला स्टिचसाठी उपयोग करू शकता. तुम्हाला जर ह्या नीडल्सने नाही जमलं तर तुम्ही साध्या सुईचा वापर करूनही लीव्हचा आकार देऊ शकता आणि सिल्क थ्रेड तुम्ही व्यवस्थित स्टिच करू शकता. तुम्हाला जे जे योग्य वाटले ते तुम्ही तुम्हाला स्टिचसाठी उपयोग करू शकता. हे बघा, मी दोन पदरी सिल्क थ्रेड घेतलेला आहे. सुईमध्ये ज्यावेळेला आपण असा ओवून घेणार आहे त्यावेळेला तो चार पदरचा तयार होणार आहे. बघा, मी सुई तिरक्यामध्ये अशी वरती काढून घेतलेली आहे आणि इथे आपले चार पदर तयार झालेले आहेत. आता आपल्याला कसं करायचं स्टिच बघा, हे आता मी ते स्टिच करणार आहे.
परत इथे बॅकला येणार आहे पाठीमागे आणि ते बोटांचा वापर खूप करायचा आहे. हे बघा, कारण का silk thread अडकण्याची आधीमध्ये शक्यता असते, त्यामुळे बोटाने पकडून आपल्याला तो सोडायचा आहे खाली. हे बघा असं मी तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने सर्व काही शिकवलं आहे. जर तुम्हाला ॲडव्हान्स शिकायचं असेल तरी तुम्ही मला कमी आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर ॲडव्हान्समध्ये जरी शिकायचं असेल तरी मला नक्की सांगा, म्हणजे मी तुम्हाला ॲडव्हान्स पण शिकवेन. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला गळे कसे ड्रॉ करायचे किंवा गळ्यांना कोणती डिझाईन कशी घ्यायची हेही तुम्हाला शिकवलं जाईल. बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण ह्याला स्टिच करून घेणार आहे. असं बघा, मी पूर्ण हे स्टिच करून घेतलेलं आहे. ते आपण जरी थ्रेडची बॉर्डरही स्टिच करू शकतो किंवा गोल्डन कलरचे मनी स्टिच करू शकतो. मी तुम्हाला इथे गोल्डन कलरचे मनी स्टिच करून दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला हे दोन्ही प्रकार दाखवणार आहे. हे मोत्यामध्ये दाखवलं आहे, आता इथे गोल्डनमध्ये, म्हणजे तुम्हाला तुमची आयडिया मिळेल की तुम्ही कसं स्टिच करू शकता आणि स्वतःचे डिझाईन स्वतः तुम्ही तयार करू शकता. आणि शक्यतो तुम्ही स्वतःची डिझाईन स्वतः तयार करा. बघा, मी असं स्टिच करून घेतलेलं आहे. आता मी ते गोल्डन मनी असे साईडने जोडणार आहे. इथे मी मोती स्टिच करून दाखवलेलं आहे. आता मी ते गोल्डन मनी स्टिच करून दाखवणार. मी दोन्ही प्रकारे तुम्हाला दाखवलं आहे, एक साधे सुई आणि एक आरीवर्कच्या निडल्सने दाखवलेला आहे. तुम्हाला मी दोन्ही प्रकार दाखवलेला आहे. जर इथे मी गोल्डन मनी स्टिच करणार आहे. बघा, साध्या सुईने मनी ॲड करू शकता. तुम्हाला मी दाखवलं आहे साध्या सुईने कसं स्टिच करायचं आहे ते. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ पाहू शकता आणि जर तुम्हाला ते व्हिडिओ पाहायचे असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सेंड करेन. हे अशा पद्धतीने मी पूर्ण याला स्टिच करून घेणार आहे.
ही बघा, अशी सुंदर डिझाईन तयार झालेली आहे, जेणेकरून तुम्ही अशा पद्धतीने स्टिच करू शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.